जिथे सत्ताधारी सुद्धा घोषणाबाजी करतायत. हे सगळे शिंदे सेनेचे आमदार आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे ठाकरे गटाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करतायत. तशा आशयाचे फलक सुद्धा ते घेऊन आले.
शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका करणारच आंदोलन सुरू झालेलं आहे. विशेष म्हणजे एका बाजूला विरोधकांनी आंदोलन करणं हे अपेक्षित नाही, पण तत्पूर्वीच उबाठाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. इथे आपण पाहता विशेष म्हणजे कॅबिनेट मंत्री प्रताप सरनाईक, गुलाबराव पाटील, भरत गोगावले यासह शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या पार्टीचे सर्व आमदार सह अशा सूत्र आम्ही स्वीकारलं, common man come on kill me असा जो उपरोधक उद्धव ठाकरे यांचा व्यंगात्मक फोटो लावण्यात आलेला आहे आणि जोरदार टीका केली जाते. शिक्षण धोरणाच्या संदर्भातली ही भूमिका त्यांची आहे आणि याच्या संदर्भात त्यांना बोललं जाते. इथे शिवसेनेचे आमदार आहेत, काय काय आरोप आहे तुमचा?
नाही, मराठी आणि मराठी आणि मराठी
गोगावलेजी साहेब, काय
आंदोलन करण्यात आलेलं होतं. भरत गोगावले आहेत आपल्या बरोबर. भरत शेठ, तुम्ही आंदोलन करत आहात. भरत शेठ, तुम्ही आंदोलन करत आहात.
मराठी भाषेच्या विरोधात कालचा जो निर्णय झाला आणि जे काही नौटंकी करत होते त्याबद्दलची ही हे होतं की जेणेकरून वस्तुस्थिती आहे की आम्ही मराठीच्या सोबत मराठी भाषेच्या आणि सगळं आहे. आणि काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार.
पण सरकारनं हा अहवाल रद्द करण्याचा निर्णय का नाही घेतला?
सरकार दो, दोन्ही ठाकरेंना घाबरलाय का असा प्रश्न निर्माण होतोय.
सरकारनं हा माशेलकर अहवाल रद्द करण्याचा
ज्यांनी
दोन्ही ठाकरेंना सरकार हे घाबरलाय का?
निर्णय का नाही घेतला?
नाही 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 हे घाबरणारं सरकार नाही आणि कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय आता आमचे तिन्ही नेते बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू नका.
पण अहवाल रद्द करण्याचा निर्णय का नाही घेतला सरकारनं? माशेलकर अहवाल रद्द करण्याचा.
करतील त्याच्यावरती आता नवीन ज्या वेळेला आवाज नेमलेला आहे त्यामुळे तोही मार्ग काढता येईल, त्यामुळे काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण हिंदी भाषेसाठी का?
नितेश राणे, नितेश राणे.
भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सरकार घाबरलेलं नाहीये, तर कशा पद्धतीनं मराठी संदर्भात होय मी खोटं बोललो असं स्वतः ठाकरेंनीच म्हटलं होतं असं म्हणत हे डिवचणारे फलक लावण्यात आलेले आहेत.